पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणाने राज्यातील सामाजिक आणि राजकीय वातावरण ढवळून निघालंय. या प्रकरणानंतर राज्यातील कानाकोपऱ्यातून नवविवाहितांनी आत्महत्या केल्याचे अनेक घटना आता समोर येऊ लागल्या आहेत. पैशांसाठी सासरच्या मंडळींकडून होत असलेला त्रास हे प्रमुख कारण त्यामागे असल्याचं दिसून आलंय. शुक्रवारी 6 जूनला सांगलीच्या कुपवाड येथील 28 वर्षीय ऋतुजा उर्फ गौरी राजगे या विवाहित तरुणीने आत्महत्या केली. पण या घटनेतील धक्कादायक कारणामुळे सर्वत्र खळबळ उडाली आहे. ख्रिश्चन धर्मांतरासाठी सासरच्यांनी आपल्या लेकीचा खून केल्याचा आरोप ऋतुजाच्या आई-वडिलांनी केलेला आहे. विशेष म्हणजे ऋतुजा गर्भवती असताना तिला हे टोकाचं पाऊल उचलावं लागलं. लग्नानंतर ऋतुजाने धर्मांतर केलं नाही. ख्रिश्चन धर्मातही रीतिरिवाजानुसार ती वागत नव्हती. म्हणून तिचा पती सुकुमार राजगे, जो उच्च शिक्षित आहे, जो मर्चंट नेव्हीमध्ये सेकंड ऑफिसर म्हणून कार्यरत आहे, त्याच्याकडून ऋतुजाच्या मागील अनेक दिवसापासून सातत्याने शारीरिक आणि मानसिक छळ सुरू होता. यात ऋतुजाच्या सासू सासऱ्यांचा विशेष सहभाग होता. ऋतुजाचे वडील डॉक्टर चंद्रकांत पाटील त्यांच्या फिर्यादीनुसार कुपवाड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद झालाय. या प्रकरणामध्ये पुढे काय घडलं आणि ऋतुजाच्या 4 वर्षाच्या वैवाहिक आयुष्यात तिला कशा पद्धतीने त्रास सहन करावा लागला याची स्टोरी सांगणारा आजची माहिती आहे. तर नमस्कार मित्रांनो, मी रीमा माझ्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मित्रांनो, 24 मे 2021चा दिवस, ठिकाण सांगलीच्या मिरज तालुक्यातील मालगाव. मिरज तालुक्यातीलच गुंडेगाडी येथील डॉक्टर चंद्रकांत पाटील यांची लेक ऋतुजा उर्फ गौरी हिचा कुपवाड येथील merchant navy officer Sukumar Rajge याच्याशी मोठ्या थाटामाटात लग्न झालं. लग्नात जावयाला 4.5 तोळं सोन्याची चैन, अंगठ्या असा मानपानही झाला. नवे आयुष्य, नवे स्वप्न, नवी आशा असं सगळं बाळगून ऋतुजा मोठ्या आनंदाने सासरी निघून गेली. पण ऋतुजा आणि तिच्या आईवडिलांना राजगे कुटुंबीय ख्रिश्चन धर्माचे अनुकरण, प्रार्थना किंवा ख्रिश्चन रीतिरिवाजाप्रमाणे राहतं हे माहीत नव्हतं. लग्नानंतरच्या 15 दिवसात वटपौर्णिमा हा सुवासिनीचा महत्त्वाचा सण आला. आपला पहिला सण साजरा करण्यासाठी ऋतुजाने मोठी तयारी केली, परंतु तिची सासू अलका राजगे हिने ऋतुजाला वटपौर्णिमा साजरी करू दिली नाही.
आपल्या घरात ख्रिश्चन धर्माचं अनुकरण करावं लागतं असं सांगून सुकुमार आपल्या ड्युटीवर निघून गेला आणि इकडे ऋतुजाचा मानसिक छळ आणखीन वाढला. पुढे लग्नानंतरची पहिली दिवाळी देखील सासरच्या मंडळींनी ऋतुजाला साजरीच करू दिली नाही. आमच्या घरात दिवाळी सण साजरा करत नाही, तू आमच्यासोबत चर्चमध्ये प्रार्थनेसाठी येत जा, सासरच्या मंडळींनी ऋतुजाला असं ठणकावून सांगितलं होतं. शिक्षण चांगलं झालेल्या ऋतुजाच्या स्पर्धा परीक्षाचा अभ्यास करायचा होता, तोही तिला करू दिला जात नव्हता. चर्चमध्ये प्रार्थना पूजा करण्यासाठी ऋतुजावर वारंवार सासरच्यांनी दबाव टाकला. या दरम्यान या काळामध्ये ऋतुजा गर्भवती राहिली. कुटुंबानं ठरवलं गर्भसंस्कार कार्यक्रम करायचा. त्यासाठी पती सुकुमार राजगे ही ड्युटीवरून परतला, पण हिंदू नव्हे तर ख्रिश्चन धर्माप्रमाणे गर्भसंस्कार करू असा दबाव ऋतुजावर टाकण्यात आला. यासाठी पती सुकुमार याने मारहाणही केली. त्यानंतर घडलेला हा सर्व घटनाक्रम ऋतुजाने तिच्या आईवडिलांना सांगितला. ऋतुजाचे वडील डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी आपल्या जावयासह सासरच्या मंडळींना समजावून सांगण्याचा खूप प्रयत्न केला, पण तो केवळ प्रयत्नच ठरला. राजगे कुटुंबाने ऋतुजाच्या शारीरिक आणि मानसिक छळ थांबवणं काही बंद केलं नाही. राजगे कुटुंब ऋतुजाचा शारीरिक मानसिक छळ करतच राहिला, कारण सुनेच्या इच्छा आकांक्षेपेक्षा त्यांना त्यांच्या ख्रिश्चन धर्माचे रीतिरिवाज जास्त महत्त्वाचे होते. अखेर अनेक महिन्यापासून सुरू असलेल्या सततच्या त्रासाला आणि दबावाला ऋतुजा वैतागली. शुक्रवारी 6 जूनला पोटात बाळ वाढत असतानाच तिने आत्महत्या केली. कुपवाडीच्या यशवंत नगरमधील अश्विनी हाऊसिंग सोसायटीतील आपल्या राहत्या घरी तिने गळफास लावून आपली जीवनयात्रा संपवली. सासरच्या मंडळीकडून होणारा अमानुष छळापासून तिने स्वतःला कायमचं मुक्त केलं. ही आत्महत्या नाही तर सासरच्या मंडळींनी आपल्या मुलीची हत्या केल्याचा आरोप ऋतुजाच्या आई-वडिलांनी केलाय. ऋतुजावर धार्मिक दबाव टाकत पतीसह सासू सासऱ्यांनी तिचा शारीरिक व मानसिक छळ करून तिला आत्महत्या करण्यास प्रवृत्त केल्याप्रकरणी कुपवाड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंद करण्यात आलाय. गुंडेवाडी येथील ऋतुजाचे वडील डॉक्टर चंद्रकांत पाटील यांनी या संदर्भात फिर्याद दिली आहे. कुपवाड पोलिसांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेता पितासह तिघांनाही तात्काळ अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पती सुकुमार सुरेश राजगे वय 29 वर्ष, सासू अलका सुरेश राजगे वय 49 वर्ष आणि सासरा सुरेश राजाराम राजगे वय 53 वर्ष यांना अटक केल्यानंतर न्यायालयात हजर केलं गेलं. तेव्हा न्यायालयाने त्यांना बुधवार 11 जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या प्रकरणात आता ख्रिश्चन धर्मगुरूसह सर्वांची सखोल चौकशी होणार असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. पुण्यातील वैष्णवी हगवणे प्रकरणानंतर अशा एकामागोमाग एक घटना आता उघडकीस येऊ लागल्या आहेत. त्यामुळे पालकांमध्ये मात्र चिंतेचे वातावरण बघायला मिळतंय. कारण एखाद्या मुलीचे आईवडील तिच्या सुखी संसारासाठी सर्व काही पणाला लावतात, तरीही कोणत्या ना कोणत्या कारणास्तव मुलीचा छळ होतच असेल तर त्यातून तिला आत्महत्या करावी लागत असेल तर तिची चिमुकली पोरं आईच्या प्रेमाला पोरकी होतात. पालकांच्या पदरी निराशा आणि आयुष्यभराचं दुःख येत असेल तर मग प्रश्न पडतो, मुलीच्या आनंदासाठी सगळं काही करूनही काय फायदा? असो, ख्रिश्चन धर्माच्या बळजबरी अनुकरणासाठी ऋतुजासारख्या गर्भवती विवाहितेला आत्महत्या करावी लागते, ही निश्चितच समस्त पालकवर्गाला विचार करायला लावणारी गोष्ट आहे. तर या माहितीबद्दल मित्रांनो तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. या ज्या आता वेळोवेळी विवाहित स्त्रियांबद्दल आत्महत्येच्या शारीरिक आणि मानसिक त्रासाबद्दलच्या ज्या घटना समोर येत आहेत त्याबद्दलचे तुमचे काय मतं आहेत, तुमचे काय म्हणणे आहे ते देखील मला कमेंटच्या माध्यमातून सांगा. जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या या बहिणीला पुढे जाण्याचा एक चान्स नक्कीच द्या, कारण मित्रांनो लाईक आणि सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही, पण तुमच्या एका लाईक आणि सबस्क्राईबमुळे मला मात्र खूपच महत्त्वाचा ठरतो तुमचा एक लाईक आणि एक सबस्क्राईब. तर नक्की जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या माहितीमध्ये अशीच दमदार आणि लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघा, कारण माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये लेटेस्ट आणि नवीन अपडेट असते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत. स्वतःची काळजी घ्या. बाय बाय आणि नमस्कार.